सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम. मैत्रिणींनो, वीस दिवस झाले, एकवीस दिवस झाले, तरी माझ्या आशा भगिनी अजून ग्राउंड मध्येच आहेत. आझाद मैदान त्यांनी काय अजून सोडलेलं नाही. आपले जे वित्तमंत्री आहेत, आपले अजित पवार दादा, यांनी अधिवेशनामध्ये असं म्हटलंय की स- कृती समितीच्या लोकांनी दोन पाऊल मागे यावं, आम्ही दोन पाऊल पुढे येऊ, असं करून तुमचा जी आर आम्ही लवकरात लवकर काढू. आणि कृती समितीच्या लोकांना खरं तर त्यांनी वेळ द्यायला पाहिजे. ते अधिवेशनामध्ये म्हणतात की त्या कृती समितीने आमच्याकडे यायला पाहिजे. खरं तर यांनी यांची माणसं पाठवून आमच्या कृती समितीला घेऊन जाऊन चार शब्द काय असतील तडजोड करून या गोष्टी करून जी आर काढून द्यायला पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्र म्हणणाऱ्या, संतांची भूमी म्हणणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये आज माझ्या बहिणी एकवीस दिवसापासून कोंडीतून पाण्यात बसलेत आणि या सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावं.
सर्वांना लाल सलाम. मला एवढंच सांगायचंय, अं, ह्या म्हणजे मी बोलते त्या ह्या माध्यमातून मला सरकारला एवढंच सांगायचंय की तुम्ही जो निर्णय घेतला होता तर त्या निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, कारण की आता आमच्या या संपाला एकवीस दिवस झाले पूर्ण, तरी अजून शासन निर्णय काय होत नाहीये, तर तो ताबडतोब घेण्यात यावा आणि आमच्या आशा भगिनींना घरी जायला त्यांनी सांगावं, एवढंच बोलते.
अ, सर्वांना लाल समा सलाम. अ, मी सुनंदा बशीर सांकर. आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आम्ही आशा वर्कर ज्या कार्यक्षेत्रात काम करतो आहोत त्या कार्यक्षेत्रातील जनता अतिशय त्रस्त झालेली आहे. त्या आम्हा आशा वर्करपासून नाही तर सरकारपासून त्रस्त झालेली आहे. कारण आम्ही आशा वर्कर बारा जानेवारीपासून आम्ही संपावर आहोत. त्यामुळे जे कार्यक्षेत्रातील लोकांना आहे की आरोग्य विभागाची योग्य जी सेवा आहे ते सेवा जनतेपर्यंत पोहोचत नाही आहे. कितीतरी गरोदर महिला आहे, चार चार महिने होऊन गेलेले आहेत, तीन तीन महिने झालेले आहेत, त्यांना अजूनही टीटीचे इंजेक्शन नाही, कोणाला एच बी वाय सीची व्हिजिट नाही. एच बी एन सीचे लाभार्थी ते लसीकरण हुकलेले आहेत. कितीतरी रोजच्या रोज आम्ही.